मी संजय पाटील, Madha तालुका काँग्रेस कमिटी अध्यक्ष. आज कुर्डूवाडी नगर परिषदेसाठी काँग्रेस पक्षाच्या वतीने आम्ही माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे साहेब व सोलापूर मतदारसंघाच्या खासदार प्रणितीताई शिंदे व आमचे सोलापूर जिल्ह्याचे प्रभारी, काँग्रेस पक्षाचे प्रभारी मोहनदादा जोशी यांच्या नेतृत्वाखाली कुर्डूवाडी नगर परिषदेसाठी 20 पैकी 11 उमेदवारांनी आज अर्ज दाखल केले आहेत व एका उमेदवाराने नगराध्यक्षपदासाठी उमेदवारी अर्ज दाखल केले आहेत. आज आम्ही अर्ज दाखल करत असताना मध्यंतरी आमचे शरद पवार गटाची आघाडी करण्याबाबत बोलणी चालू होते. ती बोलणी चालू असताना अचानक त्यांनी काँग्रेस पक्षाला सोडून त्यांनी महायुतीतील एकनाथ शिंदे साहेबांच्या शिवसेनेशी त्यांनी आघाडी केली. खरं तर काँग्रेस पक्ष आणि उद्धव साहेबांचा पक्ष शिवसेना आणि शरद पवार साहेबांचा पक्ष हा महाविकास आघाडीच्या माध्यमातून आतापर्यंत सर्व निवडणुका, विधानसभा असू द्या, लोकसभा असू द्या, निवडणूक तिन्ही पक्षांनी निवडणूक लढवली आहे. आणि काँग्रेस पक्षाशी आघाडी करणे गरजेचे असताना त्यांनी अचानक शिंदे गटाची तील सोलापूर जिल्ह्यातील स्थानिक शरद पवार पार्टीतील पदाधिकाऱ्यांनी, त्यांच्या पक्षातील पार्टीतील पदाधिकाऱ्यांनी आघाडी केली आहे. ह्याचा आम्हाला फार याची आम्हाला म्हणजे खंत वाटली सर्व पदाधिकाऱ्यांना काँग्रेसच्या. खरं तर काँग्रेस पक्षाची आघाडी करणे गरजेचे होते, त्यामुळे आम्ही गाफील राहिलो आणि त्यामुळे आम्हाला लेट झाल्यामुळे आम्ही 11 उमेदवार तरी गडबडीने आम्ही 11 उमेदवार उभा केले आणि आम्ही त्यांना महाविकास आघाडीच्या माध्यमातून शरद पवार गटातील Madha लोकसभेचे उमेदवार धैर्यशील भाई यांना काँग्रेस पक्षांच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी, शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी फार आपला उमेदवार म्हणून आम्ही त्यांना धडपडून सर्वांनी जीवाची बाजी करून त्यांना Madha तालुक्यातून 55,000ची लीड दिली आहे खासदारकीसाठी. आणि नंतर आमदारकीच्या टायमाला, विधानसभेच्या टायमाला Madha विधानसभेतून अभिजित पाटील यांना 30,000च्या आसपास लीड दिला आहे. तिकडून करमाळा विधानसभा मतदारसंघातून, ही कुर्डूवाडी करमाळा मतदारसंघातच येते, तर त्यांनाही नारायण पाटीलला शरद पवार गटाचे जे उमेदवार होते नारायण आबा पाटील यांनाही सर्व पदाधिकाऱ्यांनी काँग्रेसचे असू द्या, शिवसेनेचे असू द्या, यांनीही जीवाचे रान करून त्यांनाही निवडून आणले आहे. असे असताना काँग्रेस पक्षाशी आघाडी करणे गरजेचे असताना त्यांनी शिंदे गटाशी आघाडी केली. असू द्या, काही अडचण नाही. आता आम्ही जे आता आमचे आहेत 11 आता आहेत ते त्यातीलही आमच्यात आता उमेदवार शरद पवार गटाचे जिल्हा उपाध्यक्ष असलेले युवक काँग्रेसचे जिल्हा उपाध्यक्ष शहानवाज शेख, त्यांचे वडील पहिले नगराध्यक्ष होते आणि ते सध्या आता युवक काँग्रेसचे जिल्हा उपाध्यक्ष शरद पवार गटाचे आहेत. ते आता काँग्रेस पक्षात त्यांनी आलेले आहेत, त्यांचंही स्वागत आहे, ते उमेदवार आहेत. आणखीन वंचितचे पदाधिकारी जितेंद्र गायकवाड म्हणून आहेत, तेही काँग्रेस पक्षात त्यांनी प्रवेश केला आहे आणि तेही उमेदवार आहेत. आता काँग्रेस पक्षाची म्हणजे बऱ्यापैकी हे जे उमेदवार आहेत ते एकदम स्ट्रॉंग आहेत आणि निवडून येण्यासारखेच आहेत सर्व उमेदवार. आणि आम्ही निवडून येण्याच्या निवडणूक ही जिंकण्यासाठीच मैदानात आमचा काँग्रेस पक्ष उतरला आहे आणि आम्ही निवडणूक ही जिंकणारच.